दादा, एक तुम्ही तुमचा नृत्य आम्ही पाहिलेला आहे. तुमचा नृत्य, तुम्ही पालखीचे मानकरी आहात. नाही नाही दादा, दादा, मला योग आहे. हे बघा, माझा योग आहे, माझा हा योग आहे की तुमच्यावर मला दोन पावलं. हो, ऍक्च्युली माझा खराच योग आहे आणि हा योग मी दवडणार नाही. तुमच्या बरोबर मला दोन पावलं फक्त नाच आहे की नाही? ये बा यादव साहेब, या या या. अरे म्हणजे काय, सतत हे दुसरं वर्ष आहे कृषी महोत्सवाचं. हे दुसरं वर्ष नसणार आहे, पुढे 200 वर्ष हा महोत्सव सुरू राहणार आहे. आणि 12 16 गवळ्याच्या दारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. क्या बात है. नटून चालल्या मथुरे बाजारी. कान मारला कडवा.